आपण कृपया प्रस्थान करावे.
नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते.
कार्यक्रम काही
सो आत्ता माझ्या सोबत आहेत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतील Uday, right?
मिनिटांमध्ये सुरू होत आहे.
Yes, म्हणजे character name Sarang, माझं नाव correct.
Uday, yes, character name Sarang आणि अभिनेता उदय नेने माझ्यासोबत आहे. उदय दादा, कसा आहेस?
मस्त, फर्स्ट क्लास. स्वतःची लाल करतोय त्यामुळे <laughs> छान वाटतंय.
अरे येस. आणि ना आता आपल्याकडे वेळ फार म्हणजे फार कमी आहे, तर त्याच्यामुळे मी ना डिरेक्टली आपण एक ना फन गेम खेळूया.
कमी चालेल, ओके.
रॅपिड फायर म्हणू शकतोस तू, ठीक आहे? तू ना कोणत्या व्यक्तीला लास्ट नाईट म्हणजे काल कोणत्या व्यक्तीला असं रडवलंस का दिवसभरात?
अभिजित खाडे, सगळ्यांना प्लीज रिक्वेस्ट करा.
आमच्या ओवीला म्हणजे <laughs> आरोहीला छळून छळून आणि आमच्या बहिणीला भक्तीला.
प्रियांका, अश्विनी, सगळ्यांना रिक्वेस्ट करा प्लीज.
ओके. काल रात्री मुळात तुला स्वप्न पडतं का?
सागरजी मोरे,
हो, स्वप्न पडतात ना.
काल रात्री कुठलं स्वप्न पडलेलं?
नरेंद्रजी मुदलकर, सगळ्यांना रिक्वेस्ट करा आत जाण्यासाठी प्लीज.
काल रात्री माझ्या लहानपणातलं आम्ही आमच्या चाळीत आम्ही जे मजा मस्ती करायचो ते स्वप्न पडलं होतं. का मला माहित.
शमाजी
सेलिब्रिटी क्रश कोण आहे तुझा?
शमाजी, तुम्ही प्लीज सगळ्यांना रिक्वेस्ट करा आतमध्ये जाण्याची.
जेनिफर अनिस्टन आणि जुही चावला.
सगळ्यांना विनंती.
कधी कुठल्या सहकलाकाराच्या प्रेमात पडलायस का? म्हणजे एक असं असं ना, वाव हिला पटवले तर, त्या लग्नाच्या आधी म्हणते मी.
ईश्वरीजी, तुम्ही या आतमध्ये.
लग्नाच्या आधी नाही, पण मी जुही चावला आमच्या एका सिनेमामध्ये गेस्ट आर्टिस्ट म्हणून येणार होत्या. त्यांचा माझ्यासोबत सीन नव्हता. मी दिग्दर्शकाच्या आणि लेखकाच्या मागे लागून त्यांच्याकडून एक पानाचा सीन लिहून घेतला, तो परफॉर्म केला आणि तो सीन आजही माझ्याकडे आहे. इतका प्रेमात आहे मी त्यांच्या.
I think he clip Juhi चावलापर्यंत पोहोचली.
पोचली तर मी सगळी जबाबदारी घ्यायला तयार आहे. हे सगळं खरं आहे.
सगळ्यांना विनंती आहे, प्लीज आतमध्ये या सगळ्यांनी. कार्यक्रम सुरू होईल आता.
जेव्हा ना तू कॉम्प्रोमाइज, आपण म्हणतो ना की अरे एवढं तर कॉम्प्रोमाइज करावंच लागेल ना वगैरे, असा जेव्हा तू शब्द ऐकतोस ना तर तेव्हा काय पहिला थॉट काय येतो मनात?
वैभव शेटकर सर, तुमचे इंटरव्ह्यू झाले असतील तर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात
फॅमिली टाइम
कॉम्प्रोमाइज.
करायची आहे.
हे किती छान उत्तर आहे ना, फॅमिली ती इम्पॉर्टंट.
खरंच हो ना, म्हणजे मनापासून आपल्याला असं वाटतं की अरे मला द्यायला हवा वेळ, कर्तव्य म्हणून काही वेळ द्यायला हवा, तो सुद्धा कधी कधी मिळत नाही क्षेत्र असं असल्यामुळे. कॉम्प्रोमाइज म्हटल्यावर तेच आठवतं.
स्वतःमधली ना एक न आवडणारी आणि एक आवडणारी गोष्ट कुठली आहे?
न आवडणारी गोष्ट, माझी स्वप्न फार छोटी आहेत, कधी कधी त्याचा तोटा होतो. आवडणारी गोष्ट, मी जे काही करतो ते खूप मनापासून करतो, त्याचा मला खूप फायदा होतो.
एक सेलिब्रिटी कपल जे तुला ऍडमायर करतं,
जे मला ऍडमायर करतं की मी ज्यांना ऍडमायर करतो?
ते एक सेलिब्रिटी कपल जे तुला ऍडमायर करतं,
अरे बापरे, मला माहित नाही कोणी सेलिब्रेटर.
मग ते कुठलं कोण असेल मराठी इंडस्ट्री मधलं आपण स्पेशली मला सांगितलं तर आवडेल, जे तुला आवडतं.
हा, असं कोणीच नाही. माझं काही एवढं कामच झालेलं नाही अजून की मला कोणी ऍडमायर करावं, टू बी व्हेरी फ्रँक. पण माझी एक अत्यंत जवळची मैत्रीण आहे, जी ऍक्टर आहे, तिचा नवरा ऍक्टर आहे, ते दोघे माझ्यावर खूप प्रेम करतात. ते म्हणजे अंशुमन आणि पल्लवी विचारे.
त्यांचं नाव घेईन.
I think ते हे बघत असतील तर त्यांना आता या निमित्ताने कळेल.
ती शिव्या घालेल मला की तू कोण एवढा मोठा आहेस की मी तुला ऍडमायर करते.
अरे म्हणजे तू त्यांना खऱ्या आयुष्यात हे सांगितलेलं नाहीयेस, म्हणजे असं भेटल्यानंतर
हा, म्हणजे मी जर त्यांना ऍडमायर केलं तर मी त्यांना सांगू शकेल. आता ते मला ऍडमायर करतात, मी त्यांना काय सांगणार, असा प्रश्न.
तुझ्याबद्दल जे रुमर्स आलेले असतील कुठले, तर ते काय वाटतं म्हणजे तुला, ते कितपत खरे आहेत?
नाही, मी एवढा रुमर्स उठण्या एवढा प्रसिद्ध सोशल मीडियावर झालोच नाही, त्यामुळे मी सुखी आहे रुमर्सच्या बाबतीत की माझ्या बाबतीत रुमर्स काहीही नाही.
पण तुला असं झालं की अरे यार आपल्याबद्दल ना एक रुमर्स जायला हवं यार, स्प्रेड व्हायला हवं, तर कुठली असेल?
उदय नेनेने सिक्स पॅक केलेत असं जर रुमर आला तर मला आनंद.
तुझा को ऍक्टर म्हणजे मालिकेमध्ये जो तुझा भाऊ दाखवलेला आहे सुमित, तर <laughs> त्याच्यामधली जर तुला एक गोष्ट अडॉप्ट करायची असेल, ठीक आहे, तर ती कुठली असेल?
त्याचा साधेपणा, जमिनीशी जुळलेला आहे तो खूप. जसा तुम्हाला दिसतो तसाच आहे तो. त्याचा साधेपणा मला अडॅप्ट करायला आवडतो.
आणि आता तू त्याचं नाव घेतलंयस, म्हणजे मीच नाव घेतलंय, <laughs> तर मग त्याच्यामधली तुला असं वाटतंय की त्यांनी अमुक एक गोष्ट ना सोडायला हवी, म्हणजे ती त्यांनी ना बदलायला हवी, त्याची ती सवय, अशी कुठली असेल?
अरे बाबा, आणि त्याची एखादी गोष्ट सोडायला हवी, त्यांनी त्याची गाडी बदलायला हवी हे मी त्याला सांगतोय. त्याला पाठीचा थोडा त्रास होतोय म्हणून तो. येस, तीच एक गोष्ट आहे की त्यांनी लवकरात लवकर एखादी ऑटोमॅटिक कार घ्यावी.
तुझ्या ऍक्टरला काय मेसेज देशील तू? म्हणजे ह्याच सिरियलचा नाही, इतरही कुठल्या जे तू आधी जे भूमिका केलेल्या आहेस ना त्या त्या मालिकेमधले सुद्धा चालतील असं काही?
हा, लवकर भेटा, पार्टी करूया, मजा करूया, हाच माझा मेसेज असेल.
स्टार प्रवाह, आता बघ स्टार प्रवाहावरच्या घरोघरी मातीच्या चुलीमध्ये तू काम करतोयस, पण ती मालिका सोडली तर तुला असं काय वाटतं की या या मालिकेमध्ये यार मी हा हा रोल करायला हवा होता, छान झालं असतं?
मला
सुख म्हणजे मग लग्नानंतर
नाही नाही नाही, वकील आपल्या संचितची सिरियल कुठली? संचित नाही,
ही तेच नाव आठवतीये, अबोली.
अबोली. मला अबोली मालिकेच्या एका कॅरेक्टरसाठी विचारणा झाली होती अगदी तेव्हाच, जेव्हा मी या मालिकेतली ही भूमिका ऍक्सेप्ट केली होती तेव्हाच. सो जर ही नसती केली तर कदाचित ती केली असती, कारण माझाच मित्र माधव देवचके त्यांनी ती केली, खूप चांगलं त्याला रिस्पॉन्सही मिळाला. सो I think ते आलं असतं माझ्याकडे तर मग
क्या बात आहे. आणि आम्हालाही आवडलं असतं तुला त्या एका वेगळ्या वकिलाच्या भूमिकेत बघ.
मलाही ते चॅलेंजिंग वाटतं की करायला मजा आली असती.
Thank you so much.
Thank you Vrushali, thank you.